अगदी आपण मार्केटमधून आणतो तसा दूध मसाला घरच्या घरी कसा बनवायचा तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. लवकरच कोजागिरी पौर्णिमा येत आहे, तर कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला मार्केट स्टाईलनं कसं बनवायचा दूध मसाला बघूया आपण. रेसिपी खूपच सोपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, इथं दहा बारा काजू, दहा बारा बदाम आणि सात आठ पिस्ता घेतलेले आहे आणि अगदी एक बारीक तुकडा असा जायफळाचा घेतलेला आहे. तो आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे सगळं थोडं हलकंसं, कारण की त्याचा नरम जे पणा असतो ना तो निघून गेला पाहिजे ना थोडे, त्यामुळे ना दुधाची चव खूप वाढते. आणि असा हा मसाला हे बघा, असे हलकेसे डाग पडले का नंतर काढून घ्यायचं आणि थंड होऊन द्यायचं. आणि असा मसाला आहे ना तुम्ही बनवून ठेवू शकता, दोन महिने चालतो हा मसाला. तर इथं मी दूध गरम व्हायला ठेवून दिलेलं आहे. आणि असा मसाला जर तुम्ही बनवला ना तर अगदी दहा मिनिटामध्ये आपलं मसाला दूध तयार होतं, जास्त वेळ त्याला आटवायची गरज नाही आहे. हे बघा, पहिले पाच मिनटं उकळू दिलेलं आहे आणि आता त्यानंतर इथं एक चम एक चमचा मी चारोळे टाकलेले आहे आणि थोडेसे दोन तीन काड्या केशराच्या टाकलेल्या आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायचे असेल तर, नाही तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, फक्त एवढं दूध मसाला टाकलं तरी होऊन जातो. हे बघा, हे असं काढून घेतलं मी मिक्सरमध्ये, चालू बंद चालू बंद करून असं जाडसर याचा काढून घ्यायचं. थोडीशी याच्यामध्ये हळद टाकायची, थंडीच्या दिवसामध्ये हळद खूपच हे राहते श आपल्या शरीरासाठी. आणि यात मार्केटमधला जो मसाला आणतो त्यांना आपलं दूध घट्ट कस का कसं काय होतं त्याची ही सिक्रेट टीप आहे. तर याच्यामध्ये आपल्याला तीन चमचा मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर ॲड करायचा आहे. त्यामुळे ना आपलं जे दूध आहे ना एकदम घट्ट होतं, जास्त वेळ न आटवता कमी वेळामध्ये एकदम दाटसर दूध तयार होतं. हे सगळं व्यवस्थित मिक्स केला आणि हा मसाला तुम्ही एकदम पाणी बिणी न लागलेला अशा बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. दोन एक महिना बा फ्रीजच्या बाहेर, एक महिना तुम्ही फ्रीजमध्ये असं दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. हे बघा, पाच मिनटं आपलं हे दूध उकळलेलं आहे मस्त. आणि दुधामध्ये ना असं कधी ज्याला बी सुरुवातीला साखर टाकायची नाही, मग का दुधाचं प्रमाण खूप गोड होऊन जातं. त्यामुळं असं मी या पद्धतीनं तुम्हाला एक ग्लास करून दाखवत आहे. एक ग्लासला एक चमचा हे आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचा आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे ना गुटुळ्या होत्या, त्यामुळं थोड्या गुटुळ्या फोडून घ्यायच्या व्यवस्थित त्याच्या, किंवा तुम्ही दूध असं वाटीमध्ये घेऊन आणि प मसाला मिक्स करून पण टाकू शकतात, म्हणजे गुटुळा होत नाही. आता इथं हे सगळं टाकल्याच्या नंतर मी दोन चमचे साखर टाकून घेतलेले आहे.
तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जादा तुमच्या आवडीनुसार करू शकतात, पण मी तर तुम्हाला ही टिप्स सांगन का तुम्ही थोडं नंतर साखर टाका, कारण की पहिले हे सगळं टाकून घेतलं का म्हणजे मग नंतर जास्त गोड होत नाही दूध. हे बघा असं मस्त आता श आणखीन हे जे पावडर टाकतो का आणखीन पाच मिनटं होऊ द्यायचे. दहा ते बारा मिनटामध्ये आपलं दूध एकदम दाटसर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता उकळल्याच्या नंतर एकदम मस्त दूध तयार झालेलं आहे. चला तर आपण आता ओतून घेऊ. तुम्ही आता हे थंडीच्या दिवसामध्ये गरम गरमच प्यायला खूप छान असतं आणि तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही थंड करून पण पिऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बाहेरून एवढं मोला मागाचं मसाला आणल्यापेक्षा घरच्या घरी बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.